श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुम्हाला भेटायला आली आहे, कारण तुम्ही मनपूर्वक स्वामी आईचे स्मरण करत आहात. मला माहीत आहे, माझे प्रिय बाळ ज्या क्षणाला माझी प्रार्थना करते, माझी विनंती करते की मी त्याला दर्शन द्यावे, त्यावेळेस तो मला माऊली रूपात पाहू इच्छितो. म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझी हाक मी ऐकली आहे आणि या क्षणापासून तुझ्या त्या दुःखांना, कष्टांना या रात्रीतून संपवणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे. तुझी चिंता, काळजी, दुःख हरण करणारा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी माझी तुला आज्ञा आहे. जर तू या आज्ञेचे पालन केलेस तर या क्षणापासून तुझ्या जीवनात त्या सुखांचा, त्या आनंदाचा वर्षाव होईल. जर तुम्हाला आजपर्यंत त्या धनाची कमतरता जाणवत होती, ती आता पुढील काही क्षणातच संपवण्यात येईल आणि इथून पुढे तुम्हाला ती भरभराट पाहायला मिळणार आहे, कारण देवांचे आशीर्वाद तुमच्या जीवनात चमत्कार करणार आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी माऊली, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो त्यामुळे तुझे घर भरभराटीने भरणार आहे. अगदी या क्षणापासून तुम्ही ते अनुभव करू लागणार आहात ज्यासाठी तुम्ही माझी विनंती आणि प्रार्थना करत आहात. अगदी पुढील काही क्षणात तुम्ही ते अनुभव करणार आहात. जर तुम्हाला त्या कमतरता होत्या तर त्या माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जातील. बाळा, देव तुझ्या समोर प्रगट झाला आहे, कारण या क्षणी देव तुला कठीण काळातून बाहेर काढायला आला आहे. पुढील काही तासांमध्ये तुझी जीवन कहाणी कायमची बदलू शकते. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आज इथे तुमच्या पुढे उपस्थित आहे. तुम्ही मनपूर्वक जे काही आशीर्वाद मागू इच्छिता ते स्वामी माऊलीला स्वामी समोर प्रगट करा आणि तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद काही काळातच प्राप्त करा. तुमच्या जीवनात ते परिवर्तन, ते बदल तुम्ही आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात, देवाची विनंती करत आहात. देवाची अफाट अनंत ऊर्जा स्वीकार करण्यासाठी या क्षणालाही तत्पर व्हा, कारण देवाचे आशीर्वाद तुमचे संपूर्ण जीवन बदलण्यासाठी तुम्हाला देव आशीर्वाद देत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुला कुठूनही काही गोष्टी शक्य वाटत नाही, सर्व काही अशक्य वाटू लागते, पण त्याच वेळेस देवांचा अद्भुत अलौकिक दिव्य आशीर्वाद तुझ्या पुढे येऊन तुझ्या जीवनात ते परिवर्तन करणारे आशीर्वाद आणि चमत्कार घटित होऊ लागतात. तू देखील आश्चर्याने परिपूर्ण होतो. तेव्हाच समजून जा, मानून घ्या की देवाचे दिव्य आशीर्वाद तुमच्याकडे येऊन तुमच्या जीवनात ते परिवर्तन, ते सुखद आनंद देणारे क्षण येत आहेत. कारण देवांनी तुमची प्रार्थना ऐकली आहे, त्याचेच उत्तर तुम्हाला प्राप्त होऊन तुम्हाला सुखाचा काळ पाहायला मिळतो. त्या क्षणाला तुमच्यासाठी खूप काही आश्चर्यचकित करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात आणि तुम्ही खूप आनंदी होता. देव तुमची प्रार्थना ऐकतात यावर विश्वास ठेवा. आज रात्रीसुद्धा तुम्ही देवाची प्रार्थना मनोभावे करा. हे स्वामी देवा, तुम्ही माझ्या जीवनातून जे काही दूषित आहे, जे काही नकोसे आहे ते काढून टाका आणि माझ्या जीवनाला जे काही आवश्यक आहे, पूरक आहे ते आशीर्वाद मला प्राप्त करून द्या. त्यासाठी मी तुमची विनंती आणि प्रार्थना करू इच्छितो. तुम्ही माझी प्रार्थना मनोभावे केलेली प्रार्थना स्वीकार करावी आणि माझे जीवन खूप काही कष्टातून दूर करावे. जे काही संघर्ष मी आजपर्यंत पाहिले आहे त्यातून मला बाहेर काढावे. हे देवा, मी तुमची विनंती करतो की या सर्व काही संघर्षातून मला मार्ग दाखवा, कारण तुमच्या मार्गदर्शनामुळे मी तो योग्य मार्ग प्राप्त करून त्यावर चालण्यासाठी सज्ज आहे. देवा, मला तुमचे मार्गदर्शन हवे आहे. अशी प्रार्थना स्वामी देवांना झोपण्या अगोदर करा. जर तुम्ही ही प्रार्थना केलीत तर तुम्ही काही काळातच स्वामींचे ते दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल आणि स्वामी देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील. जर तुमचाही विश्वास स्वामी देवांवर, स्वामींच्या दिव्य शक्तीवर आणि आशीर्वादांवर, चमत्कारांवर आहे तर तुमच्यासाठी ते नक्कीच घडेल ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. ते आहे दैवी चमत्कार, ते अद्भुत आहेत, जे स्वामींची लीला आहेत ते तुमच्यासोबत घडू लागतील. तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवावा. देवाचे कार्य अनंत आणि अफाट आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, पुढील आठवडा तुझ्यासाठी अधिक उन्नती देणारा, तुला सुख, ऐश्वर, प्रगती आणि खूप काही देणारा ठरणार आहे. उपचार तुमच्या दिशेने येत आहे, ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. जर तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर निरंतर नामात राहा, कारण तुम्हाला आता इथून पुढे जे काही प्राप्त होणार आहे ते देवांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे. तुम्ही ती प्रार्थना केली आहे, मग आता निश्चिंत राहा. तुमच्या आयुष्यातून ते दुःख, कर्ज आणि ती पनवती जळून जाईल, कारण देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार होऊन तुम्हाला ते सुख, संपदा आणि ते आरोग्य देण्यात येईल, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक आनंदी करण्यासाठी देवाने तुमच्याकडे ते आशीर्वाद पाठवले आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर या क्षणाला देखील काही तुमच्या इच्छा पुढील काळात पूर्ण होणारे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने येतील. तुम्ही नक्कीच तो अनुभव घ्याल. विश्वास ठेवा. देवाचे नित्यपूजन, नामस्मरण तुम्हाला ते सर्व काही देऊ शकते ज्याची तुम्ही इच्छा करत आहात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश जो कोणी ऐकत आहे त्याच्या भाग्यात तो चमत्कार होणार आहे. ज्या आनंदाच्या बातमीसाठी तो वाट पाहत आहे ती त्याला या चोवीस तासात प्राप्त होणार आहे. तुझ्या जीवनात तो आनंद इतका येईल की तो ओसंडून वाहणार आहे. तू त्याला चमत्कार मानशील. होय बाळा, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला ते आशीर्वाद देत आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, अधिक विश्वास वाढणार आहे, कारण तू ते अनुभव करणार आहे जे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला त्या कर्जातून मुक्तता प्राप्त होणार आहे. तुझी आर्थिक समस्या नष्ट करणारे असे मार्ग तुला पुढील काळात दाखवण्यात येईल. तुमच्या घरात ती भरभराट तुम्ही अनुभव करणार आहात, ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव कधीही तुम्हाला निराशेत जाऊ देणार नाही. देवांचे आशीर्वाद तुम्हाला भरभराट, आनंद, सुख, समाधान देणारे आहे. तेव्हाच श्री स्वामी समर्थ लिहायला आणि जप करायला विसरू नका.
तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. माझी स्वामी माऊली माझे सर्वस्व आहे असे टाईप करा आणि या रात्रीतून अद्भुत असे चमत्कार आकर्षित करण्यासाठी, आशीर्वाद आकर्षित करण्यासाठी सज्ज व्हा, कारण ते तुमच्या दिशेने स्वामी पाठवत आहेत. ते स्वीकार करण्याची तयारी दाखवा. परमेश्वर तुमचे चांगले कर्म पाहत आहे. तुम्हाला त्या चांगल्या कर्मांचे फळ अवश्य प्राप्त होतील. तेव्हा देवाचे नामस्मरण, देवाचे ध्यान, चिंतन आणि काही चांगले कर्म निरंतर आपल्या आयुष्यात जोडून घ्या. त्यामुळे तुम्ही स्वामींचे अधिक प्रिय बाळ व्हाल. तुम्ही हा संदेश ऐकत आहात, तुम्ही भाग्यशाली बाळ आहात. स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.